आपल्याला काही शहाण्या माणसांनी सांगितलंय, आपण शांत राहा, त्यांचेच लोक त्यांना पाडणार आहेत, नाव मराठ्यांचं घेणार आहे. आपण शांत राहा, कोण काय करतंय तुम्ही बघा. म्हणून त्या शहाण्या माणसाच्या शब्दावरती मी मराठ्यांना आव्हान केलंय आणि आजही महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या संभाजीनगरच्या नगरीतून आव्हान करतो, सगळ्यांनी शांत राहा. कोणी काय पोस्ट टाकल्या त्याचं नाव लिहून ठेवा, कोण पडला कोण निवडून आला याचं उत्तरही मराठ्यांनी देऊ नका. कोण मराठ्यांच्या अंगावरती कार्यकर्ते घालतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवा. हो द्या चूक एखादी, एक महिनाभर बघू, शेवटी नरड्याला लागल्यावर आमचा नाविलाज. तुम्ही तुमच्या लोकांना सांगितलं पाहिजे जातीवाद नको, आम्हाला एकट्याची जबाबदारी नाही ती, तरी एक जबाबदार म्हणून मराठा उताळा नाहीये, दमदार आहे. आम्ही शांततेत बघू काय काय कोण करतंय. आणि त्याच्यात दोन कामं सांगतो तुम्हाला आजच. तुमच्यावर जर वेळ आली, तुमचा जर काही घातपात होण्याचा अंदाज दिसला, मी शांत बसा म्हणलं म्हणून शांत बसू नका, स्वतःचं स्वसंरक्षण तरी करा. मात्र एक महिनाभर सगळ्यांनी शांत राहा, कोण कोण काय काय करतोय ते बघू. कामात दोन सांगतो. पहिलं काम, जी जात जातीवाद करून मराठ्यांच्या अंगावर येईल त्या जातीचा त्यांचा नेता पुढच्या काळात कधीच निवडून येऊ द्यायचा नाही.